नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्यावर कोसळलेला दुःखाचा डोंगर आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपले लाडके नेते अजितदादा यांचे अपघाती निधन झालेले आहे. यानंतर शरद पवार कुटुंबावर सर्वच दुःखाचा डोंगर आज कोसळलेला आहे. महाराष्ट्रावर देखील दुःख पसरलेले आहे. त्यासाठी राज्यात 3 दिवस शासकीय दुखवटा देखील जाहीर केला होता. आता अजित पवारांचं दुःख झटकून शरद पवारांनी घेतला मोठा निर्णय. शरद पवारांनी घेतला मोठा निर्णय, नेमका कोणता निर्णय आहे याविषयी माहिती बघूयात. तर बघा, शरद पवारांनी बारामतीतील आता नीरा नदीची पाहणी केली आहे. म्हणजेच अर्थातच त्यांनी दुःख बाजूला करून आता ऑन फील्ड सर्वत्र दौरे करण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी पहिला दौरा हा त्यांच्या बारामतीतील नीरा नदीची पाहणी केली आणि त्या नदीचं पाणी प्रदूषित आहे यावर ग्रामस्थ आणि नागरिकांशी चर्चा केली. याबाबत आता ते प्रशासनाशी बोलणार आहेत अशा प्रकारची प्राथमिक माहिती आहे. तरीही मित्रांनो, कमेंटमध्ये आपण अजितदादांना लाडक्या आपल्या श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.